तयार आहे आपलं खारं वांगं. नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे खारं वांगं. तर खारं वांगं करण्यासाठी मी ही काट्याची वांगी घेतली आहेत, छान कोवळी वांगी आहेत एकदम. ही आपण आधी चिरून घेऊयात. वांगी अशी मधून चिरून घ्यायची आहेत आणि आतून सुद्धा ती बघायची आहेत चांगली आहेत की नाही, कारण आतून कधी कधी खिडकी निघतात वांगी. आणि ती पाण्यात टाकायची आहेत चिरून, म्हणजे काळी पडणार नाहीत वांगी. वांगी चिरून झाली आहेत सगळी आपली. आता या खाऱ्या वांग्यासाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. खाऱ्या वांग्यासाठी आपल्याला हे हिरवं वाटण बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी सुकं खोबरं घेतलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता घेतला आहे, लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि ही कोथिंबीर घेतली. हे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी 1 वाटी, तो थोडासा जाडसर वाटून घ्यायचा आहे आपण मिक्सरला. शेंगदाणे छान भाजून घ्यायचेत आणि मग तो मिक्सरला त्याचा कूट करायचा. आणि हे फोडणीचं साहित्य घेतलं आहे, जिरं, मोहरी, हिंग, हळद, थोडासा गरम मसाला आणि धणे पावडर आणि चवीपुरता मीठ. सुकं खोबरं आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे कढईत. खोबरं भाजून झालं आहे, आता आपण हे वाटण वाटून घेऊया. हिरवं वाटण आपण वाटून घेतलेलं आहे आणि हे वाटण वाटताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, असं कोरडंच वाटून घ्यायचं आहे. हे वांग्याची भाजी आपण फोडणीला टाकूया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि हा सर्व मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. तेल तापेपर्यंत शेंगदाण्याचा कूट घ्यायचा सगळा आणि हे जे हिरवं वाटण आपण केलेलं आहे ते पण यात टाकायचं आहे. हळद टाकायची 1 चमचा आणि मीठ टाकायचं एक चवीपुरता मीठ. आणि या मसाल्यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपण. वाटण सगळं आपण एकत्र करून घेतलं आता हे शेंगदाण्याचा कूट आणि हिरवं वाटण. आता हे आपण वांग्यामध्ये भरायचं आहे.
हे अशा प्रकारे भरायचं आहे. जास्त वाटण नाही भरायचं आपण याच्यामध्ये, कारण आपल्याला आता हे तेलात परतून घ्यायची ही वांगी एक 7 ते 8 मिनटासाठी आणि नंतर आपल्याला त्यात उरलेलं वाटण टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे. एक अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग फोडणीपुरता आणि ही जी वांगी आहेत आपण भरलेली ती याच्यात टाकायची. ही वांगी तेलामध्ये छान परतून घ्यायची आपण आणि आता याच्यावर एक 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. आपण आता झाकण काढून बघूया वांगी आपली परतली का. छान छान परतल्या गेलीत वांगी. आता हे राहिलेलं जे वाटण आहे ते याच्यामध्ये टाकूया. अर्धा चमचा गरम मसाला आपण घेतला होता तो पण आता टाकूया. आपले वाटणही छान परतून झाले आता. आता त्याच्यामध्ये वांगी शिजण्यापुरतं आपण पाणी घालायचं आहे. 7 ते 8 मिनिटानंतर उकळी आल्यानंतर आपलं वांगे, खारं वांगं आहे ते तयार होईल. एक पारंपरिक रेसिपी ही खाऱ्या वांग्याची. तुम्ही अशा प्रकारे जरूर करून बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. आता उकळी आली आहे. आपण आता परत याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 7 ते 8 मिनिटांसाठी त्याला चांगलं शिजून देऊया. ताट काढून आपण बघूया. 7 ते 8 मिनटं झाली आहेत, आपलं वांगं शिजलं आहे का ते. छान कलर आला आहे आपल्या वांग्याच्या भाजीला आणि वांगं पण मस्त शिजलं आहे. हे बघ, छान शिजलं आहे वांगं मऊ. आपण आता गॅस बंद करूया. तयार आहे आपली खाऱ्या वांग्याची भाजी. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. खूप वेगळ्या चवीची आणि छान लागते ही भाजी. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की कशी झाली आहे माझी रेसिपी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.